Yes, good morning everyone. माझं नाव Dr. Parmeshwar Batule. मी एक वेलनेस कोच आहे, आरोग्य सल्लागार आहे. आपण भाग 1च्या व्हिडिओमध्ये निरोगी जीवन ठेवण्यासाठी, निरोगी आरोग्य ठेवण्यासाठी 20 टिप्स पाहिल्या. त्याच्यातल्या 10 टिप्स आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिल्या. राहिलेल्या 10 टिप्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वप्रथम जी 11वी टिप्स आहे, ज्याच्यामध्ये फळं आणि भाज्यांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये करणं खूप गरजेचं आहे. फळं आणि भाज्यांमध्ये आवश्यक व्हिटॅमिन्स, आवश्यक मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळं दररोजच्या आहारात फळं आणि फळभाज्या, पालेभाज्या यांचा समावेश असला पाहिजे. त्याच्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर वाढते, ज्याला आपण रोगप्रतिकारक शक्ती वाढणं असं म्हणतो. शरीर तंदुरुस्त राहतं. फळं आणि भाज्यांमधील फायबरमुळे पचनशक्ती सुधारते, वजन नियंत्रित राहतं. विविध रंगाची फळं, भाज्या आपण जर खाल्ल्या तर आपल्याला लागणारे जे व्हिटॅमिन्स आहेत, मल्टीव्हिटॅमिन्स ज्यांना म्हणतो, ते मल्टीव्हिटॅमिन्स आपल्याला भेटतात आणि पोषक घटक त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे केस असतील, आपली त्वचा असेल, एकूणच आपलं शारीरिक आरोग्य सुधारतं. येस. नंतर 12वी health tips, अल्कोहोलचं सेवन मर्यादित ठेवा. अल्कोहोलचं सेवन मर्यादित ठेवल्यानं आरोग्यावर होणारे नकारात्मक परिणाम कमी होतात. अधिक प्रमाणात अल्कोहोलचं सेवन केल्यानं लिव्हर असेल, लंग्स असतील, हार्ट असेल किंवा इतर जे काही ऑर्गन्स आहेत, अवयव आहेत, त्याच्यावर परिणाम वाईट होतो. म्हणून अल्कोहोलचं सेवन मर्यादित म्हणण्यापेक्षा अल्कोहोल न घेतलेलं 100% चांगलं. नंतर 13वी टिप्स आहे, गोड पदार्थांचं सेवन कमी करा. ज्याला आपण शुगर किंवा साखरयुक्त पदार्थ जे आहेत, गोड पदार्थांचं अधिक सेवन जर आपण केलं तर आपलं वजन वाढू शकतं, डायबिटीस सारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे गोड पदार्थांचं सेवन मर्यादित ठेवलं पाहिजे. शक्यतो नैसर्गिक गोड पदार्थांचा समावेश करा, जसे की फळं असतील, जसं की ज्याच्यामध्ये आपण आर्टिफिशियल शुगर जे टाकलेच नाही असे जे पदार्थ आहेत त्यांचं सेवन जर आपण केलं तर आपल्याला कुठलाही त्रास होणार नाहीये. म्हणून गोड पदार्थाचं सेवन आपण टाळलं पाहिजे. 14वी टिप्स आहे, वजनावर नियंत्रित ठेवा. कारण हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आता जर पाहिलं ओबेसिटी हा जागतिक इपिडेमिक आहे, म्हणजे जागतिक प्रॉब्लेम आहे, एक आजार म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो. मग तंदुरुस्त जर राहायचं असेल तर आपल्या वजनावर नियंत्रण ठेवणं आवश्यक असतं. वजन वाढल्याने अनेक आजार होऊ शकतात. कारण 99% जे डिसीज आहेत किंवा डिसऑर्डर आहेत ते वाढलेल्या वजनामुळे होतात, वाढलेल्या फॅट्समुळे होतात. म्हणून संतुलित आहार, रोज व्यायाम, 6 ते 8 तासाची झोप, योग्य प्रमाणात पाणी आणि माइंडसेट या 5 पिलर्स जर तुम्ही फॉलो केले तुम्ही वजनावर नियंत्रण ठेवू शकता. येस. त्यानंतर 15वी टिप्स आहे, धूम्रपान टाळा. धूम्रपान आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे, ज्याच्यामुळे फुफ्फुसाचे विकार, हृदयाचे विकार, कॅन्सर होण्याचा धोका जास्त असतो. त्याच्यामुळे धूम्रपान टाळणं आणि निरोगी जीवन जगणं खूप गरजेचं आहे. 16वी टिप्स आहे, नियमित वेळेत जेवण करणं, इटिंग ऑन टाइम ज्याला आपण म्हणतो. दर 4 तासांनी आपण थोडंसं खाणं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. म्हणजे स्मॉल फ्रिक्वेंट मील ज्याला आपण म्हणतो, थोडं थोडं खाणं आणि थोड्या वेळाने खाणं हे खूप गरजेचं आहे. याच्यामुळे पचनशक्ती सुधारते, आपल्या डायजेस्टिव्ह हेल्थवर त्याचा लोड येत नाही, प्रेशर येत नाही, म्हणून आपली ऊर्जा टिकून राहते. कारण आपण खातो ऊर्जा येण्यासाठी, परंतु आपलं अन्न पचन होण्यासाठी आपली ऊर्जा खर्च होते. म्हणून नियमित अंतरानं आपण थोडंसं खाणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक 4 तासांनी थोडंसं आहार आपल्या बॉडीला देणं आपण गरजेचं आहे, ज्याच्यामुळं आपली पचन संस्था 4 तासात तो आहार पचन करेल. त्यामुळे मोठ्या प्रमाणात एका वेळी खाण्यापेक्षा नियमित अंतराने थोडंसं खाण्याची सवय चांगली आहे, ती सवय लावून घ्या. 17वी टिप्स आहे ताजं अन्न खाणे. ताजं आणि घरगुती अन्न खाणं आरोग्यासाठी सर्वोत्तम आहे. बाहेरचं अन्न टाळलं पाहिजे आणि शक्यतो ताजं आणि पौष्टिक अन्न खाल्लं पाहिजे. यामुळे पचनशक्ती सुधारते आणि शरीर निरोगी राहते. खूप वेळा आपण सकाळी बनवलेला आहार संध्याकाळी इंटेक करतो, तो शिळा होतो. त्याच्यामधली जी पोषक तत्व आहेत ती कमी झालेली असतात. मग ते खाऊन देखील आपल्या बॉडीला काही परिणाम त्याचा होत नाहीये. म्हणून शक्यतो ताजे अन्न आपण खाणं, ज्याच्यामुळे न्यूट्रिशन व्हॅल्यू त्यातली जी आहे ती योग्य प्रमाणात राहते. येस, तर ताजे अन्न खाणं गरजेचं आहे. 18वी टिप्स आहे नियमित वेळा पाणी पिणं, म्हणजे नियमित वेळा पाळणं. येस, नियमित वेळ पाळणं म्हणजे टाइम मॅनेजमेंट ज्याला म्हणतो आपण. नियमित वेळी जेवण करणं असेल, नियमित वेळी झोपणं असेल, नियमित वेळा उठणं असेल, हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. याच्यामुळे शरीराची जैविक घडी स्थिर राहते आणि पचनशक्ती सुधारते. त्याच्यामुळे नियमित वेळा पाळण्याची सवय लावा. मग ते जेवणाचे असतील, झोपण्याचे असतील, उठण्याचे असतील, व्यायामाचे असतील, या वेळा आपण प्रॉपर फॉलो करणं खूप गरजेचं आहे. 19वी टिप्स आहे पुरेशी विश्रांती घेणे. कारण कामाच्या दरम्यान पुरेशी विश्रांती घेणं आवश्यक असतं. याच्यामुळे ताण कमी होतो आणि कार्यक्षमता वाढते. दर 2 तासांनी थोडा वेळ विश्रांती घ्या आणि ताजेतवाने व्हा. विश्रांतीमुळे मन शांत होतं आणि नवीन ऊर्जा मिळते. विश्रांती दरम्यान काही श्वासाचे व्यायाम, मेडिटेशन, स्ट्रेस कमी करण्यासाठी हलक्या खेळांचा समावेश करा. दिवसभरात काही मिनिटांचा ब्रेक घेणं आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त असतं. विश्रांतीमुळे एकाग्रता सुधारते आणि कामात उत्साह वाढतो. म्हणून काम करताना 1 तास, 2 तास, 3 तासानंतर आपण थोडासा रिलॅक्सेशन किंवा सायलेंट विश्रांती घेणं खूप गरजेचं आहे. आणि 20वी टिप्स आहे ती म्हणजे सकारात्मक विचार, ज्याला आपण पॉझिटिव्ह थॉट्स म्हणतो. सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन हा आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. नेहमी सकारात्मक विचार करा, ताण कमी करा आणि जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. सकारात्मक विचारांमुळे मानसिक आरोग्य सुधारतं आणि जीवनात आनंद येतो. या आरोग्य टिप्स तुम्हाला नक्कीच निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी मदत करतील. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये या टिप्सचा अवलंब करा आणि निरोगी जीवन जगा, एवढंच आज या ठिकाणी मी सांगेल. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, या ज्या आरोग्य टिप्स आहेत या तुमच्या दैनंदिन जीवनात अंमलात आणल्या तर तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारेल. निरोगी जीवन जगण्यासाठी साध्या सवयीचा अवलंब करा आणि तुमच्या जीवनात पॉझिटिव्ह बदल घडवा. नियमित व्यायाम, सकस संतुलित आहार, पुरेशी झोप आणि ताण कमी करण्याच्या उपायांनी तुम्ही तुमचं आरोग्य उत्तम राखू शकता. त्यामुळे या टिप्सचा वापर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ, नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहेत हेल्थबद्दल, व्यायामाबद्दल, आरोग्याबद्दल, ते तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. म्हणून सबस्क्राईब करा. Thank you so much.